नमस्कार, मी पूजा गावरान अस्सल चवमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आज आपण टेस्टी आणि झटपट होणारा नाश्त्यासाठी सँडविचचा प्रकार बघायचा आहे आणि लोडेड cheese Sandwich आहे हा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी ब्रेडच्या कडा कट करून घ्यायच्या आहे त्या, हे बाजूला काढून ठेवूया. आणि अशाच तीन स्लाइस करून घेतलेल्या आहेत त्या ब्रेडच्या मी, म्हणजे कडा काढून घेतलेल्या आहेत. आता एका प्लेटवरती ठेवूया, समोरासमोर ठेवून घ्यायचे त्या. नंतर ह्यावरती ग्रीन चिली सॉस एका ब्रेडच्या स्लाइसवरती लावलेला आहे मी. नंतर थोडं थोडं मेयोनीज पण पसरवून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या ब्रेडच्या स्लाइसवरती टोमॅटो सॉस पसरवून घेतला आहे. ह्याच्यासाठी पातळ कांदा स्लाइस करून घेतलेला होता, ते दोन दोन ठेवून द्यायचं आहे ते एका ब्रेडच्या पीसवरती. आणि काकडी पण पातळ अशी गोल कापून घेतलेली आहे ती ठेवल्या आणि टोमॅटो ठेवायचा आहे. आता ब्रेडवरती थोडीशी बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची टाकलेली आहे, मला सँडविचमध्ये खायला आवडते म्हणून. आणि हे काळं मीठ टाकलेलं आहे, चाट मसाला थोडासा टाकायचा आहे. छोटीशी चीजची स्लाइस घेतलेली आहे ती आता ह्याच्यावरती खिसून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त चीज ह्याच्यामध्ये टाकू शकतायसा. आणि ह्याचा दुसरा भाग ह्याच्यावरती ठेवूया. आणि एक तवा गरम करायला ठेवायचा आहे, त्याच्यावरती थोडंसं बटर टाकून घेऊया. सँडविच दोन्ही साईडनं ब्राउनिश कलर येईपर्यंत बटर टाकून भाजून घ्यायचं आहे ते. मग बघा तयार होईल झटपट होणारा नाश्त्याचा प्रकार म्हणजे व्हेज चीज Sandwich तयार झालेला आहे. आणि तुम्ही पोहे उपमा वगैरे करायच्या झंझटीमध्ये सकाळ सकाळी नाही पडला तरी चालेल, हे झटपट होऊन जातं. तुम्हाला ही साध्या सोप्या पद्धतीने सांगलेली रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटू पुन्हा अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.